नमस्कार, मी अनिलराज मुलगे, हवामान अभ्यासक, राहणार बार्शी. आज दिनांक सहा जून रोजीचा अंदाज देत आहे. मुंबई उपनगरात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड या जिल्ह्यांच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, संभाजीनगर, जालना या जिल्ह्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर वादळी वाऱ्यासह तुरळक पाऊस पडण्याची शक्यता राहील, नाहीतर पाऊस नाही. बार्शी तालुक्याच्या काही भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्राच्या हालचाली चालू झाल्या असून त्याच्या अनुषंगाने वातावरणात सतत बदल होत आहे. त्याचा परिणाम म्हणून काल सांगली व कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह मध्यम पाऊस पडला आहे. सदर वातावरणातील बदलामुळे अचानक रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांच्या काही भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बंगालच्या उपसागरात जून महिन्यामध्ये एकापाठोपाठ एक असे दोन कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये बनण्याची शक्यता आहे. सदर कमी दाबाच्या प्रभावामुळे आपल्या राज्याच्या दक्षिण भागाकडून म्हणजे सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड या जिल्ह्याकडून दिनांक बारा जूनपासून मुसळधार पावसास सुरुवात होण्याची शक्यता असून दिनांक तेरा जूनपासून विदर्भात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. वरील दिलेल्या तारखेमध्ये वातावरणातल्या बदलामुळे एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतो. सदर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मध्य प्रदेश व उत्तर प्रदेश या राज्यात पाऊस पडेल. तो या हंगामातील पहिला पाऊस असेल. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.